नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मुक्ताला मात्र अटक झालेली असते आणि त्यामुळे ती इन्स्पेक्टरला आणि तिथल्या सगळ्यांना सांगत असते की तुम्हाला माहिती नाही, पण एका आईची आणि मुलीची ही गोष्टच वेगळी असते. लोकांनी मला कितीही तिच्यापासून दूर करू दे, पण आम्ही एकमेकींसाठी आहोत. आम्ही कधीच एकमेकींपासून वेगळं राहणार नाही. लहानपणापासून आपण हिरकणीची गोष्ट वाचत आलो आहे, ऐकत आलो आहे. तिने तर तिच्या बाळासाठी अख्खा गड चढला, मग ही छोटीशी लढाई काय आहे माझ्यासाठी? आणि मी माझ्या बाळापर्यंत पोहोचण्यासाठी काही करू शकते. आणि तिचं बोलणं ऐकून मात्र तिथे असलेल्या कॉन्स्टेबलच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि सागर सुद्धा तिच्या बाजूने खंबीरपणे उभा असतो, परंतु तिथल्या इन्स्पेक्टरला तिच्या बोलण्याचा काही फरक पडत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र सावनी सईला धमकावते की आज काय तो मुक्ताईचा जप करून घे आणि उद्यापासून मात्र अजिबात नाही. आणि हे ऐकून आता इकडे सईला पण टेन्शन येतं. दुसरीकडे कोर्टामध्ये सुनावणी असते आणि तेव्हा मात्र आता सावनीचे वकील म्हणतात की अजून वेळ न वाया घालवता आपण आपली निकाल जो आहे तो द्यावा. तेव्हा मात्र इकडे सई मागे वळून वळून सतत मुक्ताची वाट बघत असते, पण मुक्ता मात्र अजूनही कोर्टात पोहोचलेली नसते. दुसरीकडे आता जज साहेब आपला निकाल सांगतच असतात आणि इकडे मुक्ता मात्र धावत पळत कोर्टापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, परंतु रस्त्याने येताना आता तिच्या जोरात पायाला लागतं आणि पायातून रक्त सुद्धा निघतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.